देहूमध्ये आज संत तुकाराम महाराजांचा पाद्यपूजन सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे आणि हे पाद्यपूजन जे आपण पाहिलं तर जे सीओ आहेत जिल्हा परिषदेचे गजानन पाटील यांच्या हस्ते झालेला आहे. आपल्यासोबत स्वतः गजानन पाटील सर आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. सर, आज पाद्यपूजन सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे. अगदी काही दिवसातच, काही तासातच आता ही पालखी जी आहे ती पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होणार आहे. काय नेमकी प्रतिक्रिया तुमची?
अतिशय मनोभावी पद्धतीनं सकाळी पाद्यपूजन सोहळा झाला. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा आशीर्वाद असाच सर्व शेतकऱ्यांच्यावर व प्रशासनावर राहावा अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज पालखीचं प्रस्थान इथून पुण्यातून आळंदीकडे प्रस्थान होत आहे. जिल्हा परिषद पुणेच्या वतीनं सर्व नियोजन केलेलं आहे. शौचालय, पाणी पुरवठा, आरोग्य सेवा, जवळपास 174 ॲम्ब्युलन्सेस आहे, डॉक्टरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व ठिकाणी पोलीस बंदोबस्तसुद्धा चोख आहे. अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुख समृद्धी लाभो. धन्यवाद.
तुम्ही आत्ताच सर जसं म्हणालात की जिल्हा परिषदेच्या वतीनं अनेक उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. नेमक्या काय योजना आहेत त्या देखील तुम्ही सांगितलेल्या आहे. मात्र दरवर्षी आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदाय जो आहे तो या दिंडीसोबत आपण पाहतो पंढरपूरपर्यंत चालत असतो. पुणे जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं क्राऊड मॅनेजमेंट करण्यात येणार आहे जिल्हा परिषदेच्या वतीनं?
जिल्हा परिषदेच्या वतीनं सर्वात महत्त्वाचं स्वच्छता आणि आरोग्य दोन विषय हाताळण्यात येतात. त्यामध्ये स्वच्छतेसाठी 4000 फिरते शौचालय, जवळपास 200 टँकर्सची व्यवस्था पिण्याची आणि शौचालय स्वच्छतेसाठी करण्यात आलेली आहे. त्यावेळी पहिल्यांदाच ई टॉयलेट सेवा नावाचा ॲप आहे, ज्याच्यामध्ये स्वच्छतेच्या संदर्भात कुठलेही काही सूचना असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला प्राप्त होतात. पहिल्यांदाच पालखीच्या मुक्कामी तळावर आपण जर्मन हँगर्स जवळपास 50,000 स्क्वेअर फूट प्रत्येक ठिकाणी बसवले आहेत. जवळपास एक 10 ते 15 हजार वारकरी तिथे राहू शकतात. त्याच्यामध्येच त्याला आपण वारकरी सेवा केंद्र म्हणतो, ज्यामध्ये कंट्रोल रूम आहे, पोलीस त्याच्यामध्ये असतील, आरोग्य सेवा तिथेच आहेत, हिरकणी कक्ष आहे आणि त्याचसोबत वारकऱ्यांसाठी जिथं गरज असेल तिथं आपण फूट मसाजसाठी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचे डॉक्टर्स आणि इंटर्न्स ठेवलेले आहेत. संपूर्ण प्रवासात, संपूर्ण रस्त्यामध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे. ड्रोन्सच्या मार्फत सर्व्हिलन्स करण्यात येणार आहे. त्यामुळं कुठल्याही भाविकाला त्रास होणार नाही, कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, याची पुरेपूर खबरदारी जिल्हा परिषदेच्या व जिल्हा प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेली आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहिलेलं आहे, पुणे जिल्हा परिषदेचे सीओ सर होते आपल्यासोबत आणि त्यांनी त्यांची प्रतिक्रिया जी आहे, नेमकं नियोजन कशा पद्धतीनं असणार आहे, कारण या देहूमधून ही पालखी जी आहे ही पालखी पंढरपूरपर्यंत जाणार आहे आणि यामध्ये असंख्य वारकरी संप्रदायातली लोकं जी असतात, मंडळी जी असतात ती भाग घेत असतात आणि त्याबद्दलचं नियोजन जे आहे ते सुस्पष्टपणे आपल्याशी बोलताना सीओ सरांनी मांडलेलं आहे.